मी बोललेलो तर मी बोलतो बी न करतो बी. मी माझ्या मुद्द्यावर ठाम आहे की मी Big Bossची ट्रॉफी जिंकणार, जिंकणार म्हणजे जिंकणार. आधी मला ती आवडत नव्हती, पण नंतर तिचं असं कळालं की ती इमोशन आहे, मग आवडायला. तशी ती वाटत होती आणि ती घरात दिसत होतं, त्यामुळं मी त्याला म्हणलं. पण त्याने आम्हाला चुना लावला अरबाजने, आमच्या घराला अख्ख्यांना फसवलं, टीमला आम्हाला फसवलं त्याने. त्याच्यामुळं आम्ही ना त्याला सपोर्ट केला, नाही तर सपोर्ट नसता केला की तो खरंच तिच्याकडे परत जाणार नाही. त्यामुळं त्याला म्हणलं आम्ही तुला सपोर्ट करतो, तू जायचं नाही म्हणून, पण तो गेला. तसं वागणंच होते म्हणून मग म्हणलं आता सोडून द्या त्यांचं, ते बघू द्या त्यांचे त्यांना. मला काय झालं होतं, दोनदा तीनदा कॉल आलं, मी उचललं नाही. मला फसवतात ना लोक, त्यामुळे मी फोन उचलत नव्हतो. आणि काय काय टिंगल बी करतात, मस्ती करतात, तर मी फोन नव्हतो उचलत. म्हणलं जाऊ द्या मग फोन नको उचलाय. नंतर मग फोन दोनदा उचललं, एकदा बोललो, नंतर सांगतो तुम्हाला मी घरच्यांना विसरून. मग घरी गेलो, मग व्हॉलीबॉल खेळायला गेलो. व्हॉलीबॉल खेळायला गेलं की मग तिथं फोन आलं, फोन दिलता बाच्याकडे. बाचा बोलला मग असं असं की काय काय असतं, म्हणजे कसं करायचं Big Bossमध्ये, कसं वागायचं, हे बाचा बोलला. बाचा बोलला की मग हा म्हणला मग बाचा की करायचे. मग आलो झापूक झुपूक बादशाह, झापूक झुपूक बादशाह. मित्रांनो, माझ्या फॅन लोकांनो, माझ्या देवांनो, तुम्ही माझं देव आहे, तुम्ही मला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. काळजापासून तुमचा आभार मानतो.